नमस्कार मित्रांनो, हा माझा प्लॉट आहे. आपण बघू शकता हळद, हळदीची रुंदी बघू शकता, लांबी बघू शकता. हा हळद 75 दिवसाची आहे. आम्ही कोणताही न खत यूज करता या हळदीला मल्टिप्लाय यूज केला. आत्तापर्यंत आम्ही दोन वेळेस दिला मल्टिप्लाय आणि दोन वेळेस देऊन रिझल्ट बघू शकता आपण. हे बघू शकता रिझल्ट बढियापैकी, कलर बघू शकता हिरवागार आणि हे बघू शकता सर्व सारखं तुम्हाला दिसेल आणि एक सारखी दिसेल बघू शकता. पान बघू शकता. मेन गोष्ट हळदीला काय पाहिजे आपल्याला, रुंदी बघू शकता किती लंबान आहे बघू शकता. हळदीला क्वालिटी असली तर हळद आपल्याला रिझल्ट भरपूर देईल. आणि मल्टिप्लाय एक असा आहे की तुम्हाला एकरी 35 ते 40 क्विंटल एकरी हा रिझल्ट देऊ शकतो. तुम्ही यूज केला तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार. आणि आम्ही केलं, आम्ही गेल्या वर्षी पण यूज केलं, आम्ही यावर्षी पण आम्हाला रिझल्ट आहे आणि यावर्षी आम्ही दोन वेळेस यूज केलं. आतापर्यंत आम्ही चालू करणारच त्याला, म्हणजे जोपर्यंत हळदी सुकणार नाही तोपर्यंत आम्ही त्याला चालूच करून ठेवणार, कारण की आम्हाला त्याचा रिझल्ट कसं आहे आणि कसं द्यावं लागते ते आम्हाला सर्व त्याच्यापैकी माहिती मिळाली आणि आम्ही ते करू शकतो. तरी तुम्ही सर्वांना पण मल्टिप्लाय यूज करावी हळदीला, प्रत्येक शेतकरींना, कारण दुसरं न खत वापरता, एवढ्या महागाचे खत न यूज करता तुम्ही मल्टिप्लाय एक वेळेस यूज करा, तुम्हाला रिझल्ट भेटणार 100%. हा बघू शकता आमची हळद.